स्वर्गीय डी. सी. नरके राज्यस्तरीय ग्रामीण फुटबॉल चषक स्पर्धेत पाडळी फुटबॉल क्लब विजेता ठरला. पाचगावचा डी.जे. फुटबॉल क्लब उपविजेता ठरला. विजेत्या पाडळी संघाला 31,000 रुपये आणि डी. सी. नरके चषक तसंच उपविजेत्या पाचगाव फुटबॉल क्लबला 21,000 रुपये आणि चषक देण्यात आला. स्वर्गीय डी. सी. नरके राज्यस्तरीय ग्रामीण फुटबॉल चषक स्पर्धेत पाडळी फुटबॉल क्लबच्या विकास पाटीलनं डी.जे. फुटबॉल क्लबवर एकमेव गोल नोंदवत संघाला विजेतेपद मिळवून दिलं. आमदार चंद्रदीप नरके आणि गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते विजेत्या पाडळी संघाला 31,000 रुपये आणि डी. सी. नरके चषक आणि उपविजेत्या डी.जे. पाचगाव फुटबॉल क्लबला 21,000 रुपये आणि चषक देण्यात आला. तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या सामन्यात डी. सी. नरके महाविद्यालयानं करवीर नगरी फुटबॉल क्लबवर विजय मिळवला. त्यांच्या सिद्धार्थ पाटीलनं सामन्यात एकमेव गोल करत तिसऱ्या क्रमांकाचं 11,000 रुपयांचं बक्षीस संघाला मिळवून दिलं. करवीर नगरीला उत्तेजनार्थ 7,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. प्रथमेश बाटे, विकास पाटील, श्रेयस मरळकर, आशिष पाटील, अविष्कार राऊत यांना वैयक्तिक बक्षिसं मिळाली. कुंभीचे उपाध्यक्ष राहुल खाडे, बाजीराव शेलार, विलास पाटील, दादासो लाड, उत्तम वरुटे, बीबी पाटील, संजय पाटील, पी. डी. पाटील, रवी मडके, एकनाथ पाटील, सुधीर खाडे, जनार्दन खाडे, के. एस. खाडे, प्राचार्य ए. एम. पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धा पार पाडण्यासाठी Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनचे राजेंद्र दळवी, अमर सासणे, प्रदीप नाळे यांनी सहकार्य केलं. सांगरुळ फुटबॉल क्लबचे संभाजी नाळे, शिवाजी डुबल, बसवंत माळी यांनी स्पर्धेचं नियोजन केलं.